नमस्कार, Priyanka's Marathi Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपण Priyanka's Marathi Kitchen या चॅनलवर रानभाजीचा एक प्रकार बघणार आहोत. खूप जणांना रानभाजीची ओळख नसते, त्यामुळे रानभाजीची चवसुद्धा त्यांना माहिती नसते. तर आज आपण रानभाजीमधलाच एक प्रकार म्हणजेच करडईची भाजी बघणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात रानभाज्या बघायला मिळतात. तर रानभाज्या बनवण्याची जी पद्धत आहे ती खूप वेगवेगळी आहे. यामध्ये शक्यतो डाळी घालूनसुद्धा रानभाजी बनवली जाते, पण आज आपण जी रानभाजी बघणार आहोत तर ती रानभाजी अगदी आजी पणजीच्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी करडईची भाजी अगदी स्वच्छ धुवून पानं काढून ती सुकवून घेतलेली आहे. त्यानंतर ती अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. यापेक्षा लहान कट करायची नाही, मध्यम आकाराची किंवा यापेक्षा मोठ्या आकाराची सुद्धा कट केली तरी चालेल. तर यानंतर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ही कट केलेली भाजी आपण घालून घेऊया. तेल पाणी काहीच न घालता अशीच कोरडी भाजी आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे आणि गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. ही भाजी आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. थोडीशी सुरुवातीला भाजी खालीवर करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं, त्यापेक्षा जास्त नाही, कारण हिरव्या भाज्या जास्त शिजल्यानंतर त्या चांगल्या लागत नाहीत. तर इथे 2 ते मिनिटं झाकण ठेवून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता कढईभर असलेली भाजी अगदी थोडीशी झालेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून यामध्ये आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे हिरव्या भाजीचा जो रंग आहे तो तसाच हिरवागार राहतो. तर थंड पाणी घातल्यानंतर ही कढई आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचे 3 कांदे मी कट करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. 2 जुडी भाजी असल्यामुळे इथे 3 मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत आणि या भाजीमध्ये कांदा जास्त असल्यामुळे ह्या भाजीला चव खूप छान येते. कांदा परतून होत आहे, तिकडे भाजीसुद्धा थंड झालेली आहे. ती पाण्यातून आपल्याला गच्च पिळून घ्यायची आहे आणि पिळून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने अशी ती मोकळी करून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता भाजीचा रंग अगदी तसाच हिरवागार आहे. यानंतर यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, हळद, मीठ आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं जे कूट आहे ते अगदी बारीक नसावं.
त्यानंतर हे हाताच्या साहाय्याने आपल्याला भाजीला चोळून घ्यायचं आहे. लाल तिखट आपण शक्यतो फोडणीमध्ये टाकतो, पण रानभाज्या करत असताना भाजी आपण इथे 1-2 मिनिटं वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे या भाजीवरतीच आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ घालून घ्यायचं आहे. भाजीला मसाले व्यवस्थित चोळून झाल्यानंतर कांदासुद्धा इथे छान लाल रंगावर परतून झालेला आहे. तर यामध्ये आपण ही भाजी आता ॲड करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता कांदा अगदी छान लालसर रंगावर परतलेला आहे. त्यानंतर भाजी यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आपण भाजी थोडीशी वाफवून घेतलेली आहे पाणी न घालता, तरीसुद्धा इथे बघा भाजीचा रंग अगदी तसाच हिरवागार आहे. अशा पद्धतीने तुम्ही रानभाजी एकदा करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि ही जी पद्धत आहे ती माझ्या आजी पणजीपासूनची पद्धत आहे. माझ्या घरामध्ये शक्यतो ज्या प्रकारच्या रानभाज्या मिळतात त्या सगळ्या रानभाज्या अशाच पद्धतीने बनवल्या जातात आणि त्या सर्वांना खूप खूप आवडतात. ज्यावेळेस मार्केटमध्ये अशा प्रकारच्या रानभाज्या मिळतात त्यावेळेस जास्तीत जास्त माझ्या घरामध्ये रानभाज्या बनवल्या जातात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. फक्त रानभाजी बनवत असताना त्या भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्याव्या लागतात, कारण माती असल्यामुळे हिरव्या भाजीसोबत माती जाऊ शकते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला इथे झाकण ठेवून फक्त 1 मिनिट वाफ काढायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही. खूप सारे मसाले वापरायची गरज नाही किंवा कुठलीही ग्रेव्ही बनवायची गरज नाही किंवा वेगळ्या प्रकारे भाजी परतून घ्यायची सुद्धा गरज नाही. तर अशा प्रकारे झटपट तयार होणारी रानभाजी, करडईची भाजी एकदा नक्की करून बघा आणि अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर नक्कीच परत परत करून खाणार, कारण चवीला खूप छान लागते. ज्यांना रानभाजीची चव माहीत नाही ते पहिल्यांदा करणार असतील तर तुम्ही अशाच प्रकारे रानभाजीची भाजी करून बघा, एकदा खाल्ल्यानंतर परत परत खायची इच्छा नक्कीच होणार. तर तयार आहे आजी पणजीच्या पद्धतीने अगदी साधी सोपी झटपट तयार होणारी रानभाजी करडईची भाजी. इथे तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, अगदी तसाच हिरवागार आहे. भाजी वाफवल्यानंतर सुद्धा ती पिवळी पडली नाही, पण भाजी वाफल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घातलं होतं. हिरवी भाजी वाफून झाल्यानंतर त्यामध्ये जेव्हा आपण थंड पाणी घालतो त्यामुळे भाजीचा जो रंग आहे तो तसाच राहतो आणि आपण जर तसंच गरम पाण्यामध्ये ती भाजी ठेवली तर ती भाजी पिवळी पडू शकते. त्यासाठी आपल्याला भाजी वाफल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे, त्यामुळे त्याचा रंग जो आहे तो तसाच राहतो. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's Marathi Kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तसेच Priyanka's Marathi Kitchen या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.